नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट असा फ्रूट कस्टर्ड रेसिपी. तर इथे आपण अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर हे आपण पहिलं व्यवस्थित असं उकळवून घेणार आहोत. याला चांगली आपल्याला उकळ अशी काढून घ्यायची आहे. आपल्याला आटवायचं वगैरे नाही आहे, फक्त हे छान आपल्याला उकळून द्यायचं आहे. आपलं दूध उकळते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे फ्रूट कस्टर्ड बनवण्यासाठी मी इथे काही फळं घेतलेली आहेत. ही बघा, इथे मी केळं घेतलं आहे, इथे एक मोसंब आहे, ॲपल आहे आणि डाळिंब आहे. तुम्हाला जे आवडतील ती तुम्ही घेऊ शकता. तर आपण हे आता कट करून घेणार आहोत. त्याला आपण ॲपल कट करूया. आपल्याला छोटे छोटे काप करायचे त्याचे, एकदम मोठे नाही करायचे, जसे छोटे. तुम्हाला जे जसे आवडतील तसे तुम्ही करू शकता. अशा प्रकारे बघा असे. हे बघा, केळ्याचे सुद्धा आपण असे छोटे छोटे काप करून घेणार आहोत. इथे आपण फ्रूटसुद्धा आपले आता व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत. हे बघा, इथे आपलं दूध आता छान उकळलेलं आहे. आता आपण यात साखर टाकणार आहोत. इथे मी पाच चमचे साखर घेतली आहे अर्धा लिटरला. तुम्हाला जितपत गोड आवडत असेल ते त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. हे बघा, हे जरा आपण ढवळून घेऊया. आता आपण याच्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकणार. ही बघा, हे मी स्ट्रॉबेरी फ्लेवरची घेतलेली आहे. पहिले याच्यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जर डायरेक्ट टाकलं तर मग त्या गुठल्या वगैरे होतात, त्यासाठी हे व्यवस्थित याची एक पेस्ट करून घ्यायची पहिली. ही व्यवस्थित आपली झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि टाकल्यानंतर पण आपल्याला लगेच ढवळूनसुद्धा घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकायचं आणि ढवळून घ्यायचं, म्हणजे कुठे गुठली वगैरे व्हायला नको.
हे बघा, हे आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपण कस्टर्ड पावडर टाकले त्यामुळे आपण एखाद मिनिट हे जरा परतून घेणार आहोत. हे बघा, लगेच जाड असं व्हायला लागलेलं आहे. एखाद मिनिट आपण ठेवणार आहोत, कारण तो कच्चा आहे पण तो जाण्यासाठी. हे बघा, आता एक मिनिट आपण एक उकळ काढून घेऊया. हे बघा, आता हे आपलं रेडी झालेलं आहे बऱ्यापैकी. हे बघा, व्यवस्थित जाडसुद्धा झालेलं आहे आणि झालेलं आहे आता रेडी आपलं. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपले फ्रूट्स आहेत आणि आपण जे मगाशी दूध करून घेतलेलं आहे ते पूर्ण थंड करून घेतलं मी. आता आपण हे याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. हे बघा, खूप छान दिसतं आणि स्ट्रॉबेरी फ्लेवर ना भारी वाटतो, एकदम खूप छान लागतो. आता आपण हे मिक्स करून घेऊया. हे बघा, झटपट असं आपला इथे स्ट्रॉबेरी फ्लेवरचा कस्टर्ड तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान दिसतोय. हे निदान तुम्ही एक अर्धा तास तरी असंच ठेवलं आणि नंतर खाल्लं ना तर खूप छान लागतं. हे थोडा वेळ ठेवून द्यायचं असतं आणि नंतर खायचं असतं हे. हे बघा, आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, इथे आपला छान असा फ्रूट कस्टर्ड इथे आता रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.